हे सुंदरसं प्रतीक, सुंदरशी इमारत, सुंदरशी वास्तू इसवी सन 1591 मध्ये या ठिकाणी बांधण्यात आली. मोहम्मद कुली कुतुब शहा यांनी ही बांधली. हा पाचवा सुलतान होता आणि त्याने ही वास्तू पूर्ण केलेली आहे. या चार मिनारच्या चारही बाजूला समान जे मिनार दिसत आहेत, हे चारही बाजूला सारखे दिसत आहेत आणि मुसी नदीच्या किनारी हा चार मिनार वसलेला आहे. हे सुंदरसं ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी आहे आणि नक्कीच आपण या ठिकाणी भेट देऊन याची पाहणी केलेली पाहिजे. आणि 1591ची वास्तू आजही जशाच्या तशी दिसत आहे. हा आहे कामातील पारदर्शकपणा, ही आहे कामाची स्पष्टता आणि हीच आहे यांच्या कामाची पावती. अशीच कामं आज जर महाराष्ट्रात, देशात झाली तर अनेक वास्तू टिकून राहतील, अनेक रस्ते, अनेक इमारती स्पष्टपणे उभ्या राहतील. ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्राने या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि यावर ही टीम अभ्यास करत आहे. धन्यवाद.